जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला अति महत्त्वपूर्ण सेशन असणार आहे. समोर तुम्हाला स्लाइड दिसतच आहे की पोलीस वाहन चालक दोन हजार बावीस ची जी एक्झाम उद्या होणार आहे त्या एक्झाम साठी आपले मराठी व्याकरणाचे जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न महत्त्वाचे का आहेत तर यामध्ये जे काही प्रश्न मी घेतलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न हे आपले पीवायक्यू आहेत, म्हणजे वाहन चालकच्या सगळ्या जिल्ह्यात मिळून आपण जे काही मोजके प्रश्न आहेत ते निवडलेले आहेत, जे की वारंवार विचारले गेलेले आहेत. त्यामुळे हे सेशन अतिशय महत्वाचं असणार आहे. प्रत्येकाने शेवटपर्यंत बघायचे, आवडलं तर सेशनला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचंय. जाता जाता चालता बोलता हा तुमचा अभ्यास होणार आहे. ठीक आहे, सुरू करू आपल्या प्रश्नांना. सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून घ्यायचं. ठीक आहे, बघा मराठी व्याकरणाचा आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न आहे जे की प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारले गेलेले आहेत आणि असा जर पेपर पॅटर्न राहिला तर यावर्षी सुद्धा असेच प्रश्न विचारले जातील. बघा, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यातील उद्देश आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, उद्देश ओळखायचा आहे. उद्देश म्हणजे कोण तर उद्देश म्हणजे वाक्यातील कर्ता. पटापट रिव्हिजन तुमचे सर्व प्रश्नांची, सर्व टॉपिक मधल्या प्रश्नांची होणार आहे. बघा, देणारे कोण, दे धातू आहे, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात, कर्ता ओळखायचा आहे. देणारे कोण तर कोण आहेत देणारे, तर दात आहे. शोभा कोण देत आहे, दात देत आहे, म्हणजे पर्याय योग्य. त्याच्यानंतर पुढे बघा, कपिल देव छान खेळत होता, काय करायचं आपल्याला, काळ ओळखायचा आहे. ठीक आहे, काळावर तर खूप वेळा आपण युट्यूबवरच ट्रिक नुसार शिकलेलो आहोत की काळ कसा ओळखायचा. होता म्हणजे भूतकाळ आणि त म्हणजे चालू. ठीक आहे, मग उत्तर कुठलं असणार आहे, भूतकाळामध्ये ही क्रिया चालू होती, अपूर्ण भूतकाळ, पर्याय दोन योग्य. पुढचा प्रश्न बघू आपण. पुढील शब्दांची संधी ओळखा. संधी ओळखायची. बघा, प्रत्येक टॉपिकवर मी प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न इकडनं तिकडनं घेतलेले नाही, तर सगळे चालकचेच पीवायक्यू आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले. ठीक आहे, बघा वाग्विहारचा विग्रह काय होतो तर क ख ग म्हणजे तृतीय व्यंजन संधी दिसते आपल्याला. मग कुठला विग्रह असणार आहे तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कठोर, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर किंवा व्यंजन असेल तर याच्यामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील तिसरा वर्ण येऊन संधी तयार होते. बरोबर, पर्याय कुठला बरोबर आला, पर्याय दुसरा. पुढे बघा, आम्ही या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर आम्ही कशामध्ये येणार आहे, दर्शक, पुरुषवाचक, संबंधी, प्रश्नार्थक. तर आम्ही या सर्वनामाचा प्रकार कोणता असणार आहे, आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये कोण येतं, स्वतःचा समावेश होतो, म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. क्लिअर, म्हणजे कशामध्ये येणार, पुरुषवाचक, पर्याय दोन योग्य. पुढे बघा, आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो हे विधान कोणत्या वाक्य प्रकारात येते? काय, आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो, कुठल्या प्रकारामध्ये येणार आहे, केवळ संयुक्त मिश्र आणि विकल्प बोधक. तर बघा तुम्ही काय सांगितलं इथे, म्हणून आम्ही योगासने करतो म्हणजे काय सांगितलं तर हेतू सांगितला. हेतू काय हेतू आहे तर शरीर सुदृढ झालं पाहिजे. वाविवे प्रत्यय दिसतोय म्हणजे हे काय आहे आपलं उद्देश दर्शक.
ठीक आहे. मग उद्देश दर्शक उद्देश दर्शकच्या अविकारी शब्दाने जर वाक्य जोडली तर ते वाक्य काय बनतं? प्रधानत्व सूचकने जोडली तर संयुक्त बनतं, गौणत्व सूचकने जोडली तर काय बनतं? मिश्र बनतं. म्हणून उद्देशबोधक कशामध्ये येतं? स्वरूपबोधक, कारणबोधक, संकेतबोधक आणि उद्देशबोधक हे येतात आपल्या मिश्र म्हणजे गौणत्वामध्ये येतात. त्यामुळे उत्तर कुठलं बरोबर येणार आपलं? पर्याय तीन योग्य. पुढचा प्रश्न घ्या. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका या वाक्यातील काय करायचं आपल्याला? काव्यरस ओळखायचा आहे. ठीक आहे. हास्य अद्भुत करुण आणि शृंगार, तर जिथे स्त्री पुरुषांना एकमेकांबद्दल आकर्षण असतं, आकर्षणाची भावना असते, तेव्हा कुठला रस कुठल्या रसाची निर्मिती होते? शृंगार रसाची निर्मिती होते. हे जे काही प्रश्न घेतलेले आहेत असं नाही की जसे तसे प्रश्न उचलून टाकतील, बरोबर, पण या टॉपिक वरच्या अशा टाईपचे प्रश्न नक्कीच या पेपरला येणार आहे. त्याचा अनुभव तुम्हाला उद्या नक्कीच येणार आहे. बघा पर्याय चार योग्य. पुढचा प्रश्न घ्या. समानार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. अवनी शब्द आहे तर अशा टाईपचे कन्फ्युज करणारे प्रश्न आपल्याला परीक्षेत समानार्थी विरुद्धार्थीवर येणार आहेत, कारण सोपा पेपर पॅटर्न राहिलेला नाहीये. ग्राउंड मध्ये तुम्ही बघू शकता की मेरिट किती हाय लागलेली आहे, त्यामुळे पेपरचा जर विचार केला तर नक्कीच अवघड टाईपचे प्रश्न येणार आहेत. अवघड म्हणण्यापेक्षा कन्फ्युज करणारे प्रश्न. ठीक आहे. आता अवनी कुणाचा समानार्थी शब्द आहे? पृथ्वीचा आहे. मग दुसरा कोण आहे? तर धरती आहे इथे, बरोबर. डायरेक्ट सोपे शब्द जे आपल्या अंगवळणी पडलेले आहेत असं आपण म्हणतो, तर तसे शब्द नाही विचारले जातात आजकाल. ठीक आहे. पर्याय चार योग्य. पुढे घ्या. शुद्ध लेखन नियमाप्रमाणे योग्य शब्द ओळखायचा आहे. कुकर्म शब्द आहे तर शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे कसा शब्द लिहितो? शुद्ध लेखनावर आशीर्वाद सारखे सोपे प्रश्न आता नाही विचारले जाणार. आशीर्वाद खूप जुना झाला, आता आशीर्वाद देऊन देऊन थकले, बरोबर. बघा कुकर्म क ला काय आहे? पहिला उकार आहे, पर्याय एक योग्य. पुढे पुढील शब्द शब्दासाठी योग्य अर्थाचा शब्द समूह, शब्द समूहाबद्दल एक शब्द. नियतकालिक म्हणजे काय? तर नियतकालिक म्हणजेच काय? कालिक म्हणजे काळ, ठीक आहे, म्हणजे काय ठराविक काळाने प्रसिद्ध होणार, त्याला आपण म्हणतो नियतकालिक. पर्याय तीन योग्य. प्रश्न लक्षात ठेवायचे. हम्म खालीलपैकी पिल्लू दर्शक चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. ठीक आहे. मोराचं पिल्लू, सिंहाचा छावा, म्हशीचं रेडकू. काय? म्हशीचं रेडकू, म्हशी नाही, म्हशीचं रेडकू आणि मेंढीचं करडू. ठीक आहे. तर चुकीची जोडी कुठली असणार आहे? करडू कुणाचं असतं? तर शेळीचं काय असतं? करडू असतं. आणि मेंढीचं काय असतं? कोकरू असतं. त्यामुळे पर्याय चार हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. पुढे बघा, पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. काळावर का दोन प्रश्न घेतले मी? कारण काळ इथे बघू शकता तुम्ही वेगळ्या पद्धतीचं क्रियापद आलेलं आहे. कसं आहे बघा, खेळणी तयार करायला बुर बुरडा घरच्या कमट्या आणाव्या लागाच्या, लागाच्या किंवा लागायच्या. ठीक आहे. आता क्रियापद एकटं दिसते आपल्याला, म्हणून आपण काय म्हणतो? साधा काळ म्हणतो हा. ठीक आहे. कुठे नेहमी, रोज, दररोज यासारखे, नित्य यासारखे शब्द नाहीये, त्यामुळे आपण फसतो आणि साधा काळ देऊन काय करतो? उत्तर देऊन पुढे निघून जातो. म्हणून मी हा प्रश्न घेतला की या टाईपचे प्रश्न या वर्षी नक्की येणार. बघा, खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कमट्या आणाव्या लागायच्या.
आत्ता लागतायत का? आत्ता लागत नाही, पण पूर्वी लागायच्या म्हणजे काय आलं आपलं तर रीती भूतकाळ. लागत असे, लागायच्या यासारखी जी क्रियापद असतात रीती भूतकाळाचं काम करतात, म्हणून पर्याय तीन योग्य. प्रश्न लक्षात ठेवायचे कशा पद्धतीचे आहेत. पुढे बघा, दिलेल्या पर्यायातील कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ हे बरोबर आहेत. बघा, पक्ष, नग, दंड आणि आकार. तर ह्यांच्यामध्ये आपल्याला ओळखायचं की असा कुठला शब्द आहे की त्याच्यामध्ये कुठल्या शब्दाचे सगळे अर्थ बरोबर, एका शब्दाला वेगवेगळे अर्थ असतात, त्याच पद्धतीचं इथं दिलेलं आहे. बघा, पक्ष, बाजू, पंधरवडा, परका, नग, पर्वत, वस्तू, दागिना, दंड, काठी, शिक्षा, भाऊ, आकार, आकृती, दर आणि कल. तर बरोबर उत्तर असणार आहे सर्व अर्थ बरोबर. नगला पर्वताला नग म्हणतात, वस्तू म्हणजे नग, दागिना म्हणजे नग, त्यामुळे आपलं पर्याय दोन हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढे बघा, चंद्र व जग या शब्दांतील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मांडतात? ठीक आहे, ओष्ठ्य तालव्य, कंठे आणि दंत तालव्य. कालच आपण बॅचवर शिकलेलो आहोत, आपली बॅच क्रमांक सेवन चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण कंटेंट शिकायचं असेल किंवा पुढच्या भरतीची तयारी करतात किंवा वनरक्षकची तयारी करतात, तर या विद्यार्थ्यांनी बॅच क्रमांक सेवन मध्ये जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला पूर्ण कंटेंट तुमचा तीन ते चार महिन्यामध्ये क्लिअर होणार आहे. ठीक आहे, बघा आता इथे आपण कन्फ्युज, ओष्ठ तर संबंध येत नाही, कंठेचा संबंध, कंठे म्हणजे आपले क ख ग घ अ हा अ आहा, ठीक आहे, हे येतात. ओष्ठ म्हणजे प फ ब भ म उ उ. राहिले तालव्य, दंत तालव्य. आता जग कन्फ्युज करणार आहे इथे नक्की जग घ्यायचंय की जग घ्यायचंय, पण चंद्रवरून आपल्याला कळतं, आपण चंद्र म्हणत नाही कधी, काय म्हणतो? चंद्र म्हणतो. मग चंद्र इथं म्हटलं मग इथे पण आपल्याला जगच म्हणावं लागणार आहे. त्यामुळे ज म्हणजे य सारखा उच्चार होतो, मग कशामध्ये येणार आहे? आपल्या तालव्यमध्ये येणार आहे. पर्याय दोन योग्य. पुढे नागपुरी या शब्दाचं विशेषण ओळखा. नागपुरी विशेषण ओळखायचं आहे. नागपूर हे काय आहे आपलं? नाम आहे. एकदम सोपं आहे बघा ओळखायला. नागपूर हे नाम आहे, पण नागपुरी संत्री जर आपण म्हटलं तर ते काय झालं आपलं? कुणापासून तयार झालंय? नामापासून विशेषण तयार झाले, म्हणून नाम साधित. साधित म्हणजे प्रत्येक शब्द लक्षात ठेवायला सांगितला होता. पर्याय एक योग्य. पुढे सहलीस जाताना कात्रजवळ उजाडले प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. उजाडणार कोण दिलेला आहे का? उजाडणार कोण दिलेलं नाही, त्यामुळे आपलं बरोबर उत्तर कुठलं असणार आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं भावे प्रयोग. का बरं? तर वाक्यात कर्ता दिलेला नाहीये, कर्त्याचा जो भाव आहे क्रियापदामध्ये दिलेला आहे, मग कुठला येणार आहे आपला? अकर्तृक भावे, किंवा त्याला आपण म्हणतो भावकर्तरी प्रयोग. पर्याय चार योग्य. घनश्याम या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. घनश्याम या शब्दाचा समास कोणता असणार आहे? कर्मधारय तत्पुरुष अव्ययभाव द्वंद्व. तर घन श्याम या शब्दाचा विग्रह केल्यानंतर दोन्ही पदे सारख्या विभक्तीमध्ये असतात, म्हणजेच प्रथम विभक्तीमध्ये असतात, म्हणून कर्मधारय समास पर्याय एक योग्य. शहनाई हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? शहनाई शब्द कुठल्या भाषेतील आहे असं आपल्याला विचारलंय. हिंदी, फारसी, गुजराती आणि अरबी. तर शहनाई हा जो काही शब्द आहे आपण अरबी भाषेतून मराठीत घेण्यात घेतल्या घेतलेला आहे. बघा शब्द सिद्धी टॉपिक खूप महत्वाचा आहे, आपण इग्नोर करतो त्याला, का तर गोष्टी पाठ करायला लागतात आपल्याला जर ते शिकायचं म्हटलं तर. असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा ग्रह आहे पण तो एकदम चुकीचा आहे. शब्दसिद्धी कधीच गोष्टीनुसार लक्षात नाही ठेवायच्या. हम्म एक शब्द ओळखण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटाची गोष्ट पूर्ण आठवावी लागते आणि एवढा टाइम नसतो पेपरमध्ये आपल्याला. ठीक आहे, व्यवस्थित प्रॅक्टिस करा, होऊन जाईल क्लिअर. उत्तर कुठलं बरोबर आहे तर अरबी. पुढचा प्रश्न, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला असा त्याला आपण काय म्हणत असतो? खूप वेळा खूप जिल्ह्यांमध्ये विचारला गेलाय म्हणून मी याच्यामध्ये सुद्धा घेतलाय, कारण या वर्षी सुद्धा नक्की विचारला जाणार. हम्म एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशा बंधूंना आपण काय म्हणत असतो? सहोदर म्हणत असतो. पर्याय दोन योग्य. पुढे शुक्ल या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शुक्ल, धवल, कृष्ण, निशुल्क आणि अशुभ. तर शुक्ल म्हणजेच काय? तर शुक्ल म्हणजे आपलं बरोबर उत्तर असणार आहे गोरा. ठीक आहे, कुठलं उत्तर बरोबर? गोरा. मग गोराला समानार्थी शब्द काय आहे तर धवल. पर्याय एक योग्य. पाचशे रुपये ही लहान रक्कम ना रक्कम नाही या नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर करा. हाही प्रश्न खूप जिल्ह्यांमध्ये फिरला गेल्या वर्षी. हाच प्रश्न येईल असं मी म्हणू शकत नाही, पण या टाईपचे प्रश्न नक्की येणार. होकारार्थी तर नकारार्थी करा, नकारार्थी तर उद्गारार्थी करा, या टाईप मधले प्रश्न यावर्षी विचारले जाणार. लेंदी क्वेश्चन. वेगळं काही करायचं नाहीये, फक्त विरुद्धार्थी करायचं मेन शब्दाचं. पाचशे रुपये ही लहान रक्कम नाही, नाहीच आहे करायचंय, मग लहानचं काय करावं लागल? मोठं करावं लागल. पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. मोठी रक्कम आहे म्हणजे लहान रक्कम नाही. अर्थ बदलला नाही पाहिजे वाक्याचं रूपांतर करायचं करताना, हे लक्षात ठेवायचं मात्र. हम्म पर्याय एक योग्य. अधोमुख या शब्दाचा काय करायचा आपल्याला? विरुद्धार्थी शब्द करायचा आहे. अधोमुख उलट्या अर्थाचा काय होणार आहे तर उन्मुख. पर्याय कुठला बरोबर येईल? पर्याय दोन योग्य. लक्षात ठेवायचे, समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, म्हणी असेल, वाक्प्रचार असेल, यांच्यावर प्रश्न हमखास प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये विचारला जातो. पुढचा घ्या प्रश्न, या गावात बरेच नारद आहेत. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. नारद या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि यापैकी नाही. नारद हा ओनली वन पीस आहे. नारद मुनी प्रत्येकाला माहिती असेल, म्हणून व्यक्तीचं नाव आहे म्हणून विशेष नाम नामामध्ये येतं, त्यामुळे आपण दोन उत्तर द्यायची चूक अजिबात करायची नाही.
का? कारण बरेच नारद म्हणजे एकासारखे अनेक आहेत. मग तो एकासारखा दुसरा नारद आला, मग तो एकच राहिला का? मग त्याचा एक गट तयार झाला, बरोबर? गट, ग्रुप, समूह. मग तो कशामध्ये येणार? आपल्या सामान्य नामामध्ये येणार. पर्याय एक योग्य. छोट्या छोट्या सिली मिस्टेक करता तुम्ही ह्या प्रश्नांमध्ये, तर त्या चुका यावर्षी टाळायच्या आहेत. पुढे समुद्र या शब्दाची समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर परीक्षेला जाताना किंवा गेल्यावर पेपर बघितल्यावर एक चूक करणं टाळायचे, ती म्हणजे आपण प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, असलेला नसलेला व्यवस्थित ओळखायला शिकायचंय. हम्म इलिमिनेट आपण करूया, पण इथं नक्की असलेला ओळखायचं की नसलेला तेच आपण कधी कधी चुकीचं वाचतो, तर वाचायला व्यवस्थित शिकायचंय. हम्म समीरण, अर्णव, रत्नाकर, सिंधू. तर समुद्र या शब्दाचा तीन समानार्थी शब्द आहेत, एकच नाहीये, तो म्हणजे वाराचा समानार्थी शब्द समीरण. कुठला उत्तर बरोबर येईल मग? पर्याय एक योग्य. मुलांनी चांगला अभ्यास करावा या वाक्याचं काय करायचंय? आज्ञार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा करावा वावी वे प्रत्यय आहे, म्हणजे कुठला आहे हे? विद्यार्थी वाक्य आहे. मग होकारार्थीचं नकारार्थी केलं, आता विद्यार्थीचं काय करायचंय? आज्ञार्थी करायचंय. वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, फक्त क्रियापदाच्या रूपात बदल झाला पाहिजे. ठीक आहे, आज्ञा द्यायची आहे. मग मुलांनी चांगला अभ्यास करावा ही इच्छा आहे, पण आज्ञा काय देतो आपण? मुलांनो चांगला अभ्यास करा. मग कुठे आहे तर पर्याय कुठला बरोबर? पर्याय तीन योग्य. तळघर या सामासिक शब्दाचे विग्रह बऱ्याच विद्यार्थ्यांनी या गेल्या वर्षी चुकवलेला आहे. तळघर जे प्रश्न जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये विचारले गेले ते प्रश्न आपण ह्याच्यामध्ये सगळे पीवायक्यू घेतलेले आहेत, एकही प्रश्न असा वेगळा नाहीये, सगळे पीवायक्यू आहेत. हम्म तळघर या सामासिक शब्दाचे विग्रह कुठला असणार आहे? तर तळघर म्हणजे तळाचे घर. पर्याय कुठला बरोबर आला? पर्याय दोन योग्य. पुढे बघा, पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी ज्या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा आहे, ठीक आहे, लेखी परीक्षा आहे पण अभ्यास झालाय किंवा झालेला नाहीये, तर दोनही टाईपच्या विद्यार्थ्यांसाठी आपले पन्नास प्रश्नपत्रिका संच कामाला येणार आहे. तुमच्या तुम्हा विद्यार्थ्यांसाठी त्याची फी आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपये. दीडशे रुपयामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सगळ्या प्रश्नांचा जर सराव करायचा असेल ना, क्वालिटी तर तुम्ही बघताय समोर कशी आहे प्रश्नांची, पन्नास प्रश्नपत्रिका संच तुम्हाला दीडशे रुपयामध्ये भेटणार आहे. एका प्रश्नपत्रिकेमध्ये किती शंभर प्रश्न असतात, अशा तुम्हाला किती संच भेटतील? पन्नास. यांचा सराव तुमचा होईल फक्त दीडशे रुपयामध्ये. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, ऑफिस नंबरवर कॉल करा आणि हे जे प्रश्नपत्रिका संच आहेत ते घेऊन टाका, जास्तीत जास्त सराव तुमचा होईल. पुढे बघा, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. ही वाट दूर जाते, ही शब्दाला अधोरेखित केलेला आहे, ही काय येईल? दर्शक प्रश्नार्थक सामान्य पुरुषवाचक. तर ही हा ही हे ह्या तो ती ते त्या कशामध्ये येतं आपल्या दर्शक सर्वनामामध्ये. हा ही हे ह्या म्हणजे जवळची वस्तू दाखवण्यासाठी, तो ती ते त्या म्हणजे दूरची वस्तू दाखवण्यासाठी. हम्म पुढे एक शब्द लिहायचा आहे म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ह्याच्यावर प्रश्न घेतला आपण. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा, त्याला आपण काय म्हणत असतो? दीप, दीपज्योत, नंदादीप, तर समई. बऱ्याच विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षी या प्रश्नाचं उत्तर चुकवलेलं होतं. एक फक्त शब्द लक्षात ठेवायचा तो म्हणजे सतत.
समई लावतो आपण देवापुढे, पण ती दोन तीन तासापुरतीच मर्यादित राहते. पण आपण जो चोवीस तासासाठी दिवा लावतो त्याला आपण काय म्हणतो? नंदादीप. पर्याय तीन योग्य. विभक्ती शोधायची आपल्याला. मला काव्य स्फुरले, काव्य शब्दाला अधोरेखित आहे. हम्म कधी कधी विचारतात आपल्याला काय, मला काव्य स्फुरले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. अधोरेखित कोणालाच केलेलं नसतं, पण कर्त्याची विभक्ती, मग ह्याच्यासाठी आपल्याला आधी कर्ता ओळखावा लागेल. स्फुरणारे कोण? काव्य. हम्म मग काव्याला विभक्ती कुठली आहे? प्रत्यय नाहीये, म्हणजे कुठली विभक्ती? तर प्रथमा. पर्याय एक योग्य. खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार न या अनुनासिकाप्रमाणे होतो? शिकवलेला आहे, तीन दिवस झाले I think batch क्रमांक सेवन या बॅच मध्ये आपण शिकवले परसवर्ण कसा होतो किंवा अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिक कसं घ्यायचं. तर अनुस्वाराच्या पुढे जे व्यंजन आहे ते व्यंजन ज्या गटामध्ये आहे त्याच्या गटातला अनुनासिक अनुस्वाराच्या ऐवजी पुढच्या शब्दाला जोडून येतो. मग न बाणाचा कुठल्या गटात आहे? तर ट च्या गटात आहे, बरोबर. मग ट, ठ, ड, फास्ट मध्ये रिव्हिजन घेतोय आपण, बरं. ट, ठ, ड, ढ, न. मग न बाणाचा ट, ठ, ड, ढ या चारहींपैकी कुठले तरी व्यंजन पुढे पाहिजे. कुठे दिसतंय? इथं ग अनुस्वाराच्या पुढे पाहिजे. इथे ग दिसतंय, ड, ज आणि त. क्लिअर? शॉर्ट मध्ये सांगतेय. ग कोणत्या गटात आहे? क च्या गटात. क च्या गटात वाङ्मयातला न येईल. ड कोणाच्या गटात आहे? ट, ठ, ड, ढ, न. मग न बाणाचा अनुस्वाराच्या ऐवजी येईल. पंजा च, छ, ज, झ न सारखा दिसणारा त्र, सॉरी त्र सारखा दिसणारा न, त, थ, द, ध, न, न नळाचा. क्लिअर? मग पंडित शब्द कसा लिहू आपण? पंडित शब्द अशा पद्धतीने लिहू. मग आपलं बरोबर उत्तर कुठलं आलं? न बाणाचा ओळखायचा होता, समजलं नसेल तर रेकॉर्ड मध्ये पुन्हा बघा, कारण फास्ट मध्ये रिव्हिजन घेतोय आपण. ठीक आहे. पर्याय कुठला बरोबर आला? दोन. अलंकाराचा प्रकार आपल्याला शोधायचा आहे. माझ्या पायी रुतला शूल, तुझ्या उरी कोमल का. ठीक आहे. दृष्टांत, असंगती, सार, व्याजस्तुती. कुठलं उत्तर बरोबर असेल तर असंगती अलंकार. का बरं? बघा, काटा रुतला एकाच्या पायाला, म्हणजे जखम झाली एकाच्या पायाला, पण त्याचा परिणाम माझा दुसरीकडे झालाय. दोघं काय आहेत? वेगवेगळे आहेत, बरोबर. पायात माझा काटा रुतलाय पण वेदना म्हटलं त्याला त्याला झाल्यात, कारण एका ठिकाणी परिणाम दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे असंगती अलंकार. पर्याय दोन योग्य. गुलामगिरी हा ग्रंथ कुणी लिहिला? गुलामगिरी शेतकऱ्याचा खूप वेळा विचारला जातो, हा जीके मध्ये प्रश्न जातो. हम्म गुलामगिरी कुणाचा ग्रंथ आहे? पंडित नेहरू, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले. तर कुणाचा आहे गुलामगिरी? पर्याय कुठला बरोबर आला? दोन. वीज गेली घरात दिवा लावला, संयुक्त वाक्य तयार करायचं. संयुक्त वाक्य तयार करायचं म्हणजे आपल्याला कुठले अविकारी शब्द हवेत? तर प्रधानत्व सूचक मधले अविकारी शब्द हवेत आपल्याला. मग प्रधानत्व सूचक मध्ये कोण कोण येतं? समुच्चय बोधक येतं, ठीक आहे. त्याच्यानंतर विकल्प बोधक येतं. शॉर्ट मध्ये सांगते पटापट, एक्झामला जायचंय ना उद्या.
परिणाम बोधक आणि न्यूनत्व बोधक ह्यांच्यातला काय पाहिजे? अविकारी शब्द पाहिजे. ठीक आहे, आणि अर्थ व्यवस्थित लागला पाहिजे. वीज गेली घरात दिवा लावला. बघा, वीज गेली आणि घरात दिवा लावला, जर वीज गेली तर घरात दिवा लावला, जेव्हा वीज गेली तेव्हा घरात दिवा लावला, वीज गेली म्हणून घरात दिवा लावला. तर कुठलं उत्तर बरोबर येणार आहे आपलं? बघू शकता तुम्ही, वाक्याचा अर्थ नाही बदलायचा. वीज गेली आणि घरात दिवा लावला म्हणजे दोघांची बेरीज केली आहे का? नाही. समुच्चय बोधक तुम्ही म्हणाल पण अर्थ बदलतोय वाक्यांचा. जर वीज गेली तर घरात दिवा लावला, संकेत आहे का? संकेत आहे का जर तरचा? नाही. जर वीज गेली असती तर दिवा लावला असता असं ते वाक्य तयार झालं असतं. हम्म जेव्हा वीज गेली तेव्हा घरात दिवा लावला, जेव्हा तेव्हा मिश्र मध्ये जातं, पण आपल्याला बनवायचं संयुक्त. उरलं कुठलं? परिणाम झालाय ना. वीज गेली याचा परिणाम काय झाला तर घरात दिवा लावला. स्पष्टीकरण आवडत असेल तर लाईक करायला हरकत नाही. जे विद्यार्थी नवीन जॉईन झाले सेशनला लाईक करायला विसरायचं नाही. पर्याय चार योग्य. पुढील सामासिक शब्दाचा अर्थ ओळखा. चराचर हा जो शब्द आहे कुठल्या दोन शब्दांनी तयार झाला? चराचर, चर आणि अचर, चरणात चरण असलेला, चरत असलेला यापैकी नाही, तर चराचर म्हणजे चर आणि अचर. पर्याय कुठला बरोबर आला? एक. देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीस काय म्हणतात? कृतघ्न, कृतज्ञ, आस्तिक का नास्तिक? आता आपण कन्फ्युज होऊन पटकन लगेच काय उत्तर देऊन टाकतो? कृतघ्न उत्तर देऊन टाकतो. पण अर्थ लक्षात घ्यायचा आपल्याला. केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा असं नाही विचारले. काय विचारले? देव नाही असं मानणाऱ्याला आपण काय म्हणत असतो? नास्तिक म्हणत असतो. त्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाही. असे कन्फ्युज करणारे प्रश्न हमखास यावर्षी येणार, त्यामुळे थोडस भान ठेवून उत्तर द्यायचं. हम्म पर्याय चार बरोबर. तीन रस्ते एकवटतात त्या जागेला आपण काय म्हणत असतो? जिथे तीन रस्ते एकत्र येतात, तिठा, तळ, तगाई आणि त्रिधा. तर तीन रस्ते जिथे एकत्र येतात त्याला आपण तिठा म्हणत असतो. हम्म पर्याय एक योग्य. स्वरांच्या बाबतीत अयोग्य म्हणजे चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. इथे तुम्ही जर मोठा प्रश्न दिसलाय ना, एलिमिनेट मेथड यूज करायची. मोठ्या प्रश्नामध्ये वेळ घालवायचा नाही. जर अवघड वाटत असेल, वेळ कमी असेल तर एलिमिनेशन मेथडने तुम्ही जाऊ शकता. हम्म अ ब ब क आणि अ ब क. स्वर म्हणजे उच्चार करणे, स्वर म्हणजे नुसते सूर, स्वरोच्चाराच्या वेळी हवेचा मार्ग अडवलेला असतो आणि स्वर म्हणजे ध्वनी करणे. तर एलिमिनेट तुम्ही काय करू शकता इथे तुम्हाला लगेच कळतंय काय, स्वरांचा उच्चार करताना हवेचा मार्ग अडविलेला असतो सांगितलंय, पण स्वरांचा अ आ इ ई उ रु रु ए ऐ ओ औ ए आ ह्यांचा जर तुम्ही उच्चार केला, फास्ट मध्ये केला मी उच्चार, उच्चार करताना हवेचा मार्ग कुठंच अडवला जात नाही किंवा जिभेचा स्पर्श इतर कुठल्याही तोंडातील अवयवांना होत नाही, म्हणून आपलं हे चुकीचे. मग बाकीचं बघायची एवढं आठवायची गरजच नाही ना. स्वर म्हणजे उच्चार करणे असतो का, स्वर म्हणजे नुसते सूर असतात का, गरजच नाहीये. पर्यायामध्ये दिसतंय ना फक्त विधान क.
हम्म मग कुठलं उत्तर बरोबर येणार? पर्याय तीन. तर असं एलिमिनेट करायला शिकायचंय. येणार असेल तर येईल बापडा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. हर्षदर्श केवल प्रयोगी अव्यय म्हणजे आनंद झालाय. व्यर्थ उद्गारवाची अव्यय म्हणजे उद्गारवाची अव्यय वापरले पण त्याला काहीच अर्थ नाहीये. क्रियाविशेषण, क्रियेबद्दल विशेष माहिती यापैकी नाही. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय दोन. का? कारण येणार असेल तर येईल बापडा. बापडा हा जो शब्द आहे त्याला वाक्यात काहीच अर्थ नाही, घ्या घेऊ नका, निरर्थक आहे अर्थाच्या दृष्टीने. पर्याय दोन योग्य. पुढे बघा, मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला सर्वजण काय म्हणतात? मृगनयना, मीनाक्षी, सुनयना, सुलोचना. माशा, मासाला समानार्थी शब्द काय आहे? मीन. अक्ष म्हणजे डोळा, म्हणजे कुठलं उत्तर बरोबर? मीनाक्षी. पर्याय दोन योग्य. पुढे घ्या, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह हा शब्द प्रश्न मी मुद्दाम घेतलेला आहे, मुद्दाम प्रचलित शब्द वापरलाय म्हणजे कुठला आणायचा इथे आपल्याला? तर संस्कृत संधी. संस्कृत संधी कुठली आहे आपली? मराठीत निव्वळ संधी, संस्कृत संधी दोन पद्धतीने विग्रह होतो ना. मंत्री अधिक आले आले आणि मंत्र अधिक आलय. कुठला घ्यायचा आहे? संस्कृत म्हणजे मंत्र अधिक आलय, ही झाली आपली प्रचलित. पर्याय कुठला बरोबर आला? एक. लक्षात ठेवायचं आहे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचं पृथक्करण कसं करता येईल? वाक्य पृथक्करणावर प्रश्न आहे. इंग्लंडच्या राजाचे सिंहासन कधीही रिकामे नसते. अधोरेखित आहे इंग्लंडच्या राजाचे या शब्दाला, तर हा काय आहे? वाक्य पृथक्करणामध्ये हे दोन शब्द कशाचं काम करतायत? मूळ उद्देश म्हणजे कर्ता, उद्देश विस्तार म्हणजे अधिविशेषण, विधेय विस्तार म्हणजे क्रियाविशेषण आणि मूळ विधेय म्हणजे क्रियापद. क्रियापद येणार नाही कारण क्रियापद नसते आहे. क्रियाविशेषण आहे का? नसण्याची क्रिया आहे, कधी कुठे कसं आहे का? नाही. कर्ता आहे का? नसणारे काय? सिंहासन, म्हणजे सिंहासन राहिला बाजूला, आलं काय? उद्देश विस्तार म्हणजे अधिविशेषण. कुणाचं सिंहासन? इंग्लंडच्या राजाच्या. नामाबद्दल विशेष माहिती, कर्त्याबद्दल विशेष माहिती, अधिविशेषण, अधिविशेषण म्हणजे उद्देश विस्तार. ट्रिक नुसार व्हिडिओ बनवलेला आहे, बघितला नसेल, टाइम असेल तर बघून घ्या. हम्म पर्याय दोन योग्य. पुढचा प्रश्न घ्या, शुचिर्भूत होणे वाक्प्रचाराचा अर्थ खूप सोपा आहे. तर शुचिर्भूत, आपण उठल्या उठल्या पहिले शुचिर्भूत होतो म्हणजेच काय तर शुद्ध होतो. हम्म पर्याय तीन योग्य, शुद्ध होणे लक्षात ठेवायचंय. खालील शुद्ध किंवा अचूक शब्द ओळखा. निलिमा शब्द आहे, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे शुद्ध कसा लिहितो, आणि हा असा शब्द आहे की आपण लिहितो वेगळा, मात्र शुद्ध शब्द वेगळाच असतो. आपण निलिमा अशा पद्धतीने लिहितो, लिहितो की नाही सांगायचं मला, अशा पद्धतीने निलिमा आपण लिहितो की नाही, पण शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे कुठला निलिमा शब्द शुद्ध असणार आहे? तर पर्याय चार मधील न ला दुसरी वेलांटी, ल ला पहिली वेलांटी हा पर्याय आपला शुद्ध असणार आहे. पर्याय चार योग्य. पुढचा प्रश्न घ्या, पोटात कावळे ओरडायला लागले या वाक्यातून शब्दशक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? शब्दशक्तीवर प्रश्न आहे. लक्षण लक्षणा, सारोपा लक्षणा, अपादान लक्षणा, गौणी लक्षणा. खूप सोपं आहे. पोटात कावळे ओरडायला लागणे म्हणजेच काय?
तर मूळ अर्थ लक्षात न घेता डायरेक्टच वेगळा अर्थ घेणे याला म्हणतात लक्षणा शब्दशक्ती. सगळे लक्षणाचेच आहेत पण उपप्रकार आहेत हे. ठीक आहे, मग लक्षण लक्षण याचं उत्तर बरोबर असणार आहे का? कारण खऱ्या अर्थाने लक्षणा शब्दशक्ती ह्याच्याद्वारे प्रकट होते का? कारण बाकीच्यांमध्ये काही ठिकाणी आरोप केलेला असतो, काही ठिकाणी गौण असतं, अशा पद्धतीचे उपप्रकार आहेत. पण पोटात कावळे ओरडायला लागले म्हणजे खूप भूक लागली, डायरेक्टच वेगळा अर्थ घेतला म्हणजे खऱ्या अर्थाने लक्षण लक्षणं कुठले असणार आहे तर हे असणार आहे. पर्याय एक योग्य. सुरेशने सुरेल गाणे म्हटले, कर्मविस्तार आपल्याला ओळखायचा आहे. म्हटले गाणे सुरेल सुरेश, सोपा प्रश्न आहे, याच्यासाठी घेतलाय की कर्मविस्तार हा प्रकार तुमचा क्लिअर होईल. कर्मविस्तार म्हणजे कर्माबद्दल विशेष माहिती. कर्म कुठलं आहे म्हणणारा कोण? सुरेश. म्हटले ते काय गाणे, गाणे झालं आपलं कर्म, कर्माबद्दल विशेष माहिती, कसं गाणं? सुरेल गाणं, त्यामुळे कर्मविस्तार काय येणार? सुरेल. पर्याय तीन योग्य. पुढे खालीलपैकी कोणता शब्द अनुरक्त या शब्दाला समानार्थी शब्द नाही असे विचारले. अनुरक्ता म्हणजे प्रेमात पडलेले आपण त्याला म्हणतो, मग त्याला समानार्थी तीन असतील, एक वेगळा असेल. इच्छायुक्त, अनुरागी, प्रेम शब्द हे तीनही अनुरक्त शब्दाला समानार्थी शब्द आहेत, एक फक्त वेगळा आहे, विरुद्धार्थी अनासक्त. मग कुठला उत्तर बरोबर येईल? पर्याय चार. पुढे ग्रंथात मागाहून इतरांनी घातलेला जो मजकूर असतो त्याला काय म्हणतात? खूप वेळा गेल्या वर्षी प्रश्न विचारला, या वर्षी विचारला जाणार, लक्षात ठेवा. जे प्रश्न मी घेतलेत हे किंवा याच टॉपिक ह्याच कन्सेप्ट वर प्रश्न पडतील, हे निवडून निवडून काढलेत मी पीवायक्यू मधून, लक्षात ठेवायचंय. हम्म बघा, आवृत्ती प्रक्षिप्त प्रकरण प्रहसन, तर ग्रंथात इतर इतरांनी मागाहून घातलेला जो मजकूर असतो त्याला आपण प्रक्षिप्त म्हणतो. पर्याय कुठला बरोबर आला? दोन. पुढे खालीलपैकी कोणता शब्द तद्भव आहे? तद्भव म्हणजे संस्कृत मधून मराठीत येताना त्यात बदल केलेला शब्द कुठला आहे? अनारसा, दलाल, दूध आणि भोजन. तर दूध हा काय आहे? तद्भव आहे. कुणापासून तयार झालाय? दुग्ध या तत्सम शब्दापासून तयार झालाय. क्लिअर? गुरुजी म्हणाले की नेहमी नेहमी खरे बोलावे, वाक्याचा प्रकार ओळखा. केवल मिश्र संयुक्त नकारार्थी काय आहे? गुरुजी म्हणाले, काय म्हणाले? स्वरूप सांगितलंय किंवा खुलासा केलाय, म्हणजे स्वरूपदर्शक, स्वरूपदर्शक म्हणजे गौणत्व सूचक, गौणत्व सूचक म्हणजे मिश्र वाक्य. या टाईप मध्ये मी तुम्हाला लक्षात ठेवायला शिकवले, आता टाइम नाही चार्ट लिहून द्यायला, पण लक्षात ठेवायचंय. मिश्र वाक्य म्हणजे गौणत्व सूचक आणि गौणत्व सूचक म्हणजे स्वरूपबोधक, कारणबोधक, संकेतबोधक, उद्देशबोधक. क्लिअर? पर्याय दोन योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते संधी विग्रह हे चुकीचे दिलेले आहेत? बघा आता संधी घेतली आपण मगाशी, पण ती आपली संस्कृत संधी, ही आहे आपली मराठीतील निव्वळ संधी, याला कुठलाही नियम नाहीये, अशी संधी आहे ही. बघा आता पूर्वरूप आणि पररूप. नाही सा, ठीक आहे, नाही अधिक असा, नदीत नदी अधिक आत, खिडकीत खिडकी अधिक आत, लाडू लाड अधिक ऊत. बघू शकता तुम्ही, नाही सा दुसरा दुसरं पद लोप पावले, पहिलं पद कायम राहिले, नदीत दुसरं पद लोप, खिडकीत दुसरं पद लोप, लाडूत विग्रह काय होतो आपला? लाडू अधिक आत, मग त्याच्यानंतर आपलं दुसरं लोप पावेल. तर ही काय दिली विग्रह चुकीचा दिलेला आहे. पर्याय कुठला बरोबर? पर्याय चार.
योग्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द द्विगु तत्पुरुष समास नाही असं विचारलंय. ठीक आहे, एक महत्वाचं सांगते तुम्हाला, पेपरमध्ये असत्य, अचूक, त्याच्यानंतर असत्य नाही, असत्य आहे यासारखे जे फिरवणार म्हणजे अर्थ फिरवणारे जे शब्द असतात ना ते व्यवस्थित वाचायचे. टाइम लागला तरी चालेल पण प्रश्न चुकला नाही पाहिजे. हम्म असे जे घोळ करणारे शब्द असतात लक्षात ठेवायचे. ठीक आहे, द्विगु तत्पुरुष समास नाही असं विचारले म्हणजेच काय तर संख्यापूर्व समास नाही. सप्ताह, पंचारती आणि पाचवड हे संख्या आहेत. लंबोदर संख्या आहे का? नाही. तर हे काय येईल मग? बहुव्रीही. लंब आहे उदर ज्याचा असा तो आपले गणपती गजानन. हम्म पर्याय चार योग्य. आपली ऍप आहे प्ले स्टोअर वरती tikkar marathi या ऍप मध्ये पोलीस भरती आणि सरळ सेवा भरती या एक्झामसाठी, गव्हर्नमेंट एक्झामसाठी अत्यंत महत्वपूर्ण सराव, रोजच्या रोज प्रश्न तुम्हाला एकदम फ्री मध्ये सोडवायला भेटतात आपल्या ऍप मध्ये. खूप सारं मटेरियल तुम्ही जर ऍप मध्ये गेला तर तुम्हाला भेटेल. फ्री पीडीएफ, मॉक टेस्ट वगैरे सगळं सगळं फ्री मध्ये तिथे आहे. त्यामुळे आपली tikkar marathi ऍप डाउनलोड करायची प्ले स्टोअर वर जाऊन. ठीक आहे, तर आजचे आपले जे महत्वपूर्ण प्रश्न आहेत वाहन चालक या भरतीसाठी मराठी व्याकरणाचे ते प्रश्न मी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला. अजून बरेच प्रश्न राहिले पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक वरचे प्रश्न मी इथे कव्हर केलेले आहेत. आवडलं असेल सेशन तर लाईक करायला हरकत नाही, तुमच्यासाठी ही मेहनत केलेली आहे. तर सगळ्यांना तुमच्या लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck.